नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग आठ पाहिले आहेत. आज आपण नववा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. विराज रूमचा दरवाजा बंद करून रूममध्ये गेला आणि मन एकाग्र केलं. मनातून सगळे विचार बाजूला सारले आणि अलगद डोळे मिटले. आधी त्याला अंधार दिसला. थोड्या वेळाने त्याला एक मुलगी दिसली जी पाठमोरी उभी होती. तो हळूहळू तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्याला तिचा चेहरा दिसला. ही तर शिवानीच आहे. तेच निरागस डोळे आणि तेच गोड हास्य. ती त्याच्याकडेच पाहून हसत होती. त्याने पटकन डोळे उघडले. शिवानी कसं काय दिसली? पुन्हा ट्राय करून बघूया. त्याने पुन्हा तीच कृती करून बघितली तर पुन्हा शिवानीच. हे काय होतंय मला? त्याने डोळे उघडले तर समोर पण शिवानीच. आता समोर पण शिवानीच दिसायला लागली बहुतेक. डोळे बंद केल्यावर पण तीच आणि समोर पण तीच. विराज, हे काय होतंय तुला? तो स्वतःलाच म्हणाला. ओ हॅलो, काय झालं? काय बडबडतोयस वेड्यासारखं? शिवानी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. तू खरंच आलीस? पण मी तर दरवाजा बंद केला होता ना, मग कशी आलीस? तू फक्त बंद केला होतास, लॉक नव्हता केला, मग आले. शिवानी, नॉक करायचं ना मग, असं येतात का रूममध्ये? त्यात काय होतं, तू तर माझा बेस्ट फ्रेंड आहे ना? ती त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. बरं राहू दे आता. सांगणार आहेस का कशासाठी आली होतीस? असंच आले होते, बोर होतंय मला घरात. हो का? मग कुठे फिरायला जायचंय की काय? हो चल ना. एका पायावर तयार ना फिरायला? लगेच चल म्हणे. आता नको, नंतर कधीतरी जाऊया. ओके ठीक आहे, ती नाराजीने म्हणाली. तो तिच्या नाराज चेहऱ्याकडे पाहून हसत होता. त्याचं लक्ष गेलं तर त्याला दरवाजाजवळ एक झुरळ दिसलं. त्याला पाहून शिवानी जोरात ओरडली आणि तिने घाबरून विराजला मिठी मारली. तिच्या मिठीत किती छान वाटतंय त्याला. ओय खडूस, काय झालं? असा काय हसतोय एकटाच? ती चुटकी वाजवत म्हणाली. म्हणजे ते स्वप्न होतं तर? विराज भानावर येत म्हणाला. पण स्वप्न खरं होऊ शकतं? शिवानी, ते बघ तिकडे दरवाजाजवळ झुरळ आले, तो ओरडतच म्हणाला.
पण ती हसायला लागली आणि खाली त्या झुरळाजवळ जाऊन बसली. विराज आश्चर्याने पाहत होता. विचार वेगळा केला आणि झालं भलतंच. ए, तू कुठे चाललायस? तुझ्या घरी जायचंय का तुला? थांब मी दरवाजा उघडते हा. नीट जा बरं, घरी आई काळजी करत असेल तुझी. ती त्या झुरळाकडे पाहत म्हणाली. काय पोरगी आहे. मुली झुरळाला घाबरतात असं ऐकलं होतं, पण ही तर जगावेगळीच आहे. त्याची विचारपूस करतेय. तो विचार करून हसत होता. तिने दरवाजा उघडला आणि तो झुरळ बाहेर गेल्यानंतर त्याला हात हलवून टाटा करत बसली होती. शिवानी, तू घाबरत नाहीस झुरळाला? ए, घाबरायचं काय त्यात? एवढूसं ते झुरळ काय करणार आहे? बिचारं बघ गेलं निघून गप्प घरी. तू घाबरतोस की काय? ए, मी नाही हा घाबरत वगैरे. मुली घाबरतात असं ऐकलं होतं म्हणून विचारलं. हो, त्या घाबरट असतात. मी नाही घाबरत कोणाला. आणि तो काय तुझा नातेवाईक होता का त्याची विचारपूस करतेस आणि आई काळजी करतेस असं म्हणत होतीस तर? हट, त्याची फॅमिली पण असेल ना शेवटी. एवढं पण कळत नाही तुला? आणि तुझाच फ्रेंड असेल तो, तसाही एकच आहे ना ऑलरेडी. माझा कोण फ्रेंड? तो आत्ताच आला होता, पिवळ्या केसांचा कॉकरोच, सौरभ. ती जोरात हसू लागली. शिवानी, तू तर सगळ्यांना नाव ठेवण्यात एक्सपर्ट आहेस हा एकदम. हो मग, विषयच नाही. ते एकमेकांकडे पाहत हसू लागले. त्यांच्या गप्पा अशाच तासनतास सुरू असायच्या. तिच्याशी बोलत बसल्यावर वेळ कसा निघून जातो तेही कळत नसायचं त्याला. ते दोघे बोलत असतानाच मध्ये देविकाचा कॉल आला. त्याने शिवानीला थोडा वेळ शांत राहायला सांगितलं आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो, रागावलास का? दुपारी कॉल कट केला आणि परत केला पण नाहीस. मी जरा जास्तच बोलले ना? I am sorry, Devika म्हणाली. It's okay, राहू दे आता. कितीही म्हटलं तरी त्याला तिचं बोलणं पटलंच होतं, म्हणून तो तिला काही बोलत नाही. म्हणजे तू माफ केलंस पण? तिला आश्चर्य वाटलं. तो तिचा कॉल उचलणार नाही आणि उचलला तरीही नीट बोलणार नाही असं वाटलं होतं तिला. हो, याचसाठी कॉल केला होतास का? यासाठी आणि दुसरं पण कारण होतं. उद्या डॅडींचा बर्थडे आहे. मोठी पार्टी ठेवलीय आमच्या बंगल्याच्या खालीच गार्डनमध्ये. सर्वांना इन्व्हाइट केलंय. तू पण येशील ना? हो, बरं, ट्राय करतो.
ट्राय वगैरे नाही, यायचंच तू. डॅडींनी सांगितलंय. नाहीतर थांब, त्यांच्याशीच बोल. अ नको, ठीक आहे. नक्की येतो मी. किती वाजता आहे पार्टी? संध्याकाळी सात वाजता. Okay done, bye. त्याने फोन ठेवून दिला. शिवानी त्याच्या रूमचं निरीक्षण करत होती. एका कपाटात अनेक पुस्तकं अगदी पद्धतशीर लावून ठेवली होती. ती पुस्तकं चाळू लागली. पण तिला काहीच इंटरेस्टिंग वाटलं नाही. सगळी त्याच्या मानसोपचार संबंधातील होती. काही डॉक्टरांच्या मार्गदर्शनाची होती. त्या पुस्तकाच्या मागे एका कोपऱ्यात तिला एक जुनी वही दिसली. तिच्या पाठ्यपुस्तकावरून ती खूपच जुनी दिसत होती, पण तरीही त्याने खूप जपून ठेवली होती. तिने उघडून पाहिलं तर त्यात अनेक कविता लिहिल्या होत्या. थोडं वाचल्यानंतर तिने ती वही तिच्या ओढणीत लपवून ठेवली आणि धावत त्याच्याकडे गेली आणि स्मितहास्य करत त्याच्यासमोर उभी राहिली. काय झालं मॅडम, अशा का हसताय? त्याने विचारलं. एक हा, आयुष्यात माझ्या कोणीतरी असं असावं. मी काहीच न सांगता तिला सगळं कळावं. डोळ्यातूनच तिने माझं मन ओळखावं. मनातलं प्रेम मग तिच्या हास्यातून मला दिसावं. ए, तुला कुठे भेटली ही कविता? तू माझ्या वहीतून वाचलीस ना? हो, ही बघ. पण खडूस, मला वाटलं नव्हतं तुला कविता वगैरे पण करता येतात. ती वही त्याच्या हातात देत म्हणाली. हो मग, तेवढा छान नाही पण थोडा प्रयत्न करतो. छान आहेत रे, पण त्या एवढ्या पुस्तकांमध्ये एकच ही कवितेची वही, ती पण अशी कोपऱ्यात फेकून दिलीये तू. आणि बरे आणि दुसरे बोरिंग पुस्तक उगाचच ठेवलेत. फेकून नाही दिलीय, जपून ठेवलीय. तुला माहितीये, पंधरा वर्षं झालीयेत या वहीला, पण अजून पण अजूनही पण तेच फाट पेज फाटू दिलं नाही. अगदी जीवापाड जपलीये. काय? पंधरा वर्षं? इथे मला कालच कालचं काही सापडत नाही आणि तू पंधरा वर्षं वही जपून ठेवलीयेस? हो ना, कॉलेजमध्ये असताना करायचो. कवितेच्या स्पर्धेत भाग घेण्याचीही इच्छा होती, पण नाही जमलं. मग नंतर वाटायला लागलं या कविता करायच्या नादात माझं लक्ष अभ्यासावरून भटकतंय, म्हणून लिहायचं बंद करून टाकलं आणि ही वही तशीच ठेवून दिली. ती इतक्या वर्षांनी आज उघडून पाहिली तुझ्यामुळे.
हो का? पण तुला आवड आहे ना मग करायचं ना? मला कविता करता येत नाहीत पण ऐकायला खूप आवडतं आणि आपल्याला जे आवडतं ना ते नक्की करावं. दुसरं काही नाही पण मनाला समाधान वाटतं. हा पण नेहूचा डायलॉग होता ना? हो. इथे आहात तुम्ही दोघं, मी कधीपासून हाका मारतेय. चला जेवायचंय ना की आज गप्पांमध्येच पोट भरतंय? मावशी दारातच उभी राहून दोघांना म्हणाली. नाही बाबा, मला तर भूक लागलीय. माझं नाही बाबा पोट भरत गप्पांमध्ये. असं म्हणून शिवानी धावतच हॉलमध्ये गेली. मावशी आणि विराज एकमेकांकडे पाहत हसू लागले. तोही मग तिच्या मागून हॉलमध्ये निघून गेला. जेवण उरकल्यानंतर मावशी बाकीची काम आवरून निघून गेली. रात्री झोपताना विराज पुन्हा तोच विचार करत होता. डोळे बंद केल्यावर शिवानी दिसली. म्हणजे मला शिवानीवर प्रेम? नाही नाही, सतत तिच्या सहवासात असल्यामुळेच मला तिचा चेहरा दिसला असेल, दुसरं काहीच नाही. असं म्हणून त्यानेच त्याच्या मनातील प्रश्नांना थांबण्याचा प्रयत्न केला होता. एक प्रकारे तोच त्याच्या मनाची समजूत काढत होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच विराजला पूजाचा कॉल आला. सौरभची ताई विराजच्या ऑफिसला आली होती. विराज नाश्ता करून ऑफिसला निघून गेला. त्याने सौरभच्या बहिणीला केबिनमध्ये यायला सांगितलं. नमस्कार सर, मी सौरभची बहीण साक्षी आणि हा माझा मुलगा शौनक. सौरभने सांगितलंच असेल तुम्हाला याच्याविषयी. हो, त्याने कल्पना दिलीय. तुम्ही थोडा वेळ बाहेर बसा, मला त्याच्याशी बोलू द्या थोडा वेळ. ती बाहेर निघून गेली. विराजने त्याच्याकडे पाहिलं. त्याचा चेहरा उदास दिसत होता. त्याने त्याच्याशी खूप वेळ गप्पा मारल्या. अर्धा तास तरी तो त्याच्याशी बोलला. नंतर त्याने पूजाला साक्षीला आत पाठवायला सांगितलं. तिने पाहिलं तर सौरभच्या चेहऱ्यावर तिला आनंद दिसला, जो इतक्या दिवस ती मिस करत होती. बघितलं का तुम्ही, तुमचा शौनक किती छान चित्र काढतो. हे बघा, किती सुंदर चित्र काढलंय त्याने, तेही इतक्या कमी वेळात. विराज एका पेजवर शौनकने काढलेलं नैसर्गिक चित्र तिला दाखवत म्हणाला. ते ठीक आहे, पण तो काही बोलला का? त्याला काय झालंय, तो कसा वागतोय? तिचं असं बोलणं ऐकून शौनकचा खुललेला चेहरा पुन्हा हिरमुसला. विराजने पूजाला आवाज दिला. ती केबिनमध्ये आली. पूजा, जा शौनकला बाहेर घेऊन जा. आपलं ऑफिस दाखव, त्या बाहेर तू काढलेल्या पेंटिंग दाखव. पूजा शौनकला बाहेर घेऊन गेली. तुमचं असं वागाय वागणंच कारणीभूत आहे त्याच्या अशा अवस्थेचं. विराज थोडा रागातच म्हणाला. म्हणजे सर, मी काय चुकीचं वागतेय? काही मुलं फार हळवी असतात. छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या मनावर खोलवर परिणाम करून जातात. शौनकही त्यातलाच एक आहे. मला त्याच्याकडून कळलं की तुम्ही सतत त्याला जास्त मार्क आणण्यासाठी फोर्स करता. थोडं कमी जास्त झालं तरी खूप ओरडता. हे खरं आहे. पण ते आम्ही त्याच्याच चांगल्यासाठी करतो ना. त्यातही चुकलं आमचं? तुम्ही चांगल्यासाठी करताय पण तुमची पद्धत चुकतेय. कमी गुण भेटले तर काय झालं असं ओरडून तो हुशार होणार नाही. त्याला नाही या सगळ्यात इंटरेस्ट आणि तुम्हाला माहितीये त्याने जाणूनबुजून कमी अभ्यास केला दहावीत कारण त्याला आर्ट घ्यायचं होतं. पण तुमचं म्हणणं त्याने सायन्स घ्यावं. आर्ट कशासाठी? त्यात सगळे ढ मुलं असतात आणि मला तर बिलकुल आवडणार नाही माझ्या मुलाने ढ मुलांसोबत बसलेलं. याबद्दल आमचं भांडणही झालं होतं. त्याला आर्ट घ्यायचं होतं त्यावरून. हे कोणी ठरवलं आर्टमध्ये ढ आणि काठावर पास होणारी मुलं असतात? माझ्या स्वतःच्या एका मित्राने नव्वद टक्के मार्क्स घेऊनही आर्ट घेतलं होतं. का तर त्याची आवड त्या क्षेत्रात होती. तसंच शौनकला चित्रकलेची खूप आवड आहे. त्याला त्यातच करिअर करायचंय. जेव्हा मी त्याला त्याच्या आवडीबद्दल विचारलं ना तेव्हा तो इतका खुश झाला आणि माझ्याशी सगळं मनमोकळेपणाने बोलला. पण आम्हाला तर त्यामध्ये काहीच करिअर दिसत नाही. तसं काहीच नाही. तुम्ही त्याला सायन्स घेण्यासाठी फोर्स करत आहात. आणि समजा उद्या त्याने ते घेतलंही पण त्याचं मनच लागणार नाही तर त्याच्याकडून अभ्यासही होणार नाही. मग काय फायदा आहे? मग पुन्हा कमी मार्क्स आल्यावर तुम्ही त्याला ओरडणार. मग त्याच्या मनावर दडपण येणार. अशा मनस्थितीमध्ये तो कोणताही टोकाचा निर्णय घेऊ शकतो. विराजचं बोलणं ऐकल्यानंतर साक्षी थोडी घाबरली. मग आम्ही काय करायला हवंय सर, तुम्हीच सांगा. त्याच्यासोबत संवाद वाढवा. त्याच्या मनाला जे आवडतंय ते त्याला करू द्या. एवढेच मार्क्स आण असं दबाव त्याच्यावर टाकू नका. सोबत अभ्यासही करायला हवा हे सांगा. पण नीट समजावून सांगा. मुलावर प्रेम करा पण सोबत त्याच्या स्वप्नावरही प्रेम करा.
खरंच आमचं पण चुकलंच. Thank you so much. मी नक्कीच लक्षात ठेवेन. हो, आणि तीन आणि तीन दिवसांनी पुन्हा त्याला घेऊन या. मला कळेल त्याच्या वागण्यात सुधार झालाय का ते. तसंही माझा छान मित्र झालाय तो. हो नक्कीच. Thank you so much. ती तिची फी पूजाकडे देऊन शौनकसोबत घरी निघून गेली. थोडा वेळ ऑफिसमध्ये बसून विराजही घरी आला. शिवानी जेवण करून टीव्ही बघत बसली होती. त्यानेही जेवण केलं आणि तिच्यासोबत टीव्ही बघत बसला. संध्याकाळी त्याला आठवण आली तसं तो पार्टीला जायला तयार होत होता. खडूस, तू कुठे चाललायस नवीन कपडे घालून? शिवानीने विचारलं. अगं काही नाही, एका पार्टीला चाललोय. येईन लगेच. मी पण येणार तुझ्यासोबत. नको, लगेच येणार आहे मी. तू काय करणार आहे बरं तिथे येऊन? जा, मला एकटीला बोर होतं. सकाळी पण किती मिस केलं मी तुला माहितीये? पण मावशी म्हणाली कामासाठी गेलाय म्हणून काही बोलले नाही. ती तोंड पाडत म्हणाली. बरं बाई, चल मग जा हो तयार. तो तिचा गाल ओढत म्हणाला. ए, येते हा लगेच. ती आनंदाने रूममध्ये गेली. तो तिची वाट पाहत सोफ्यावर पेपर वाचत बसला. इतक्यात दारावर बेल वाजली. मावशीने दरवाजा उघडला. देविका आला देविका आली होती. तिला तिथे बघून विराजला आश्चर्य वाटलं. देविका, तू आता इथे काय करतेयस? मी तयार होऊन सरळ इथेच आले. मला वाटलं होतं सगळ्यात आधी तूच मला बघावं. सांग ना, कशी दिसते मी? तिने आनंदाने विचारलं. हा काय वेडेपणा आहे? तिथे आल्यानंतर बघितलंच असतं ना मी तुला. अरे मला वाटलं म्हणून आले ना. सांग ना तरी कशी दिसतेय? इतक्यात शिवानीसुद्धा तयार होऊन बाहेर आली. तिने विराजने तिच्यासाठी घेतलेला लाल रंगाचा कुर्ता घातला होता. विराज तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला शिवानीकडे असं पाहताना बघून देविकाला खूप राग आला. खडूस, चल ना जाऊया आपण. ती आनंदाने म्हणाली. एक मिनिट, ही कुठे चाललीये? देविकाने रागातच विचारलं. ती पण येणार आहे पार्टीला माझ्यासोबत, म्हणजे आपल्यासोबत, विराज म्हणाला. विराज, पण कशाला हिला कशाला सोबत, उगाच गोंधळ घालायची पार्टीत. आधीच अवस्था ठीक नाहीये तिची. ए तू गप्प बस. तूच नको येऊस आमच्यासोबत. मी आणि खडूस जातो. तुझीच अवस्था ठीक नाहीये. मला काहीच नाही झालंय. शिवानी रागानेच म्हणाली.
ओ हॅलो मिस शिवानी, ती पार्टी माझ्या डॅडीची आहे आणि तू मला सांगतेस येऊ नकोस? तुला तर इन्व्हाईट पण नाही केलंय कुणी. देविका गप्प बस. किती रूडली बोलतेय. मी केलंय तिला इन्व्हाईट आणि ती नसेल तर मी पण नाही येत, जा तूच. ओके सॉरी, चल निघूया आता. ती नाराज होऊनच म्हणाली. यावेळीही शिवानी विराजच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसली. देविकाला नाईलाजाने मागच्या सीटवर जाऊन बसावं लागलं. तिच्या मनातला शिवानीबद्दलचा राग अजूनच वाढला होता. काही अंतर पार केल्यानंतर विराजने फुलांचा बुके घेण्यासाठी कार थांबवली. त्यांना गाडीतच बसायला सांगून तो शॉपमध्ये गेला. पण त्याच्या मागे शिवानीही गाडीतून उतरली आणि तिला पाहून देविकाही. आता दोघींना काय बोलणार म्हणून विराज गप्प बसला. इतक्यात देविकाचं लक्ष गेलं तिथे एक मुलगा बुके घेण्यासाठी आला होता. तिने त्याला नीट बघितल्यानंतर लगेच त्याला आवाज दिला. अरे अन्या, तू इथे? किती दिवसांनी भेटलाय. कॉल नाही, मेसेज नाही, कुठे गायब होतास? मी लंडनवरून आल्यानंतर भेटलाच नाही मला तू. ती त्याच्या जाऊन ती त्याच्याजवळ जाऊन म्हणाली. अगं देविका, ते माझा मोबाईल खराब झाला ना आणि कंपनीच्या कामातून वेळच मिळाला नाही. तो थोडा अडखळतच म्हणाला. बरं ते जाऊ दे, इथे काय करतोयस? हा बुके वगैरे, डेटवर चाललाय की काय? अगं नाही, एका कंपनीच्या सीईओ सोबत मीटिंग आहे माझी, त्याचसाठी आलो होतो. आम्ही पण बोलतच बसलो. विराज हा माझा खूपच जवळचा बेस्ट फ्रेंड अनय. कॉलेजमध्ये एकत्रच होतो आम्ही, पण आता इतके दिवस गायब झाला होता कुठेतरी. आणि अनय हा विराज, माझा होणारा नवरा. Nice to meet you. Viraj त्याच्याशी हात मिळवत म्हणाला. बरं आता भेटलास ना तर चल ना आमच्यासोबत, डॅडींची बर्थडे पार्टी आहे. देविका म्हणाली. आता नाही जमणार, माझी महत्त्वाची मीटिंग आहे. बरं राहिलं मग, फ्री होशील तेव्हा ये घरी. मॉम डॅड पण खूप आठवण काढतात तुझी. आवडलं असतं पण मी उद्याच पॅरिसला चाललोय. तिथली डॅडची कंपनी सांभाळणार आहे आणि तिकडेच सेटल पण होणार आहे.
गप्पा हा, तुला माझ्या एंगेजमेंटला यायचंय आणि लग्नाला पण. मी तुला कुठेच जाऊ देणार नाही. खरंच नाही जमणार गं, तो उदास होत म्हणाला. बरं लग्नाचं राहू दे, एंगेजमेंट याच आठवड्यात होणार आहे. मग थोडे दिवस तरी थांब ना प्लीज. तिने अशी विनवणी केल्यानंतर त्याला नकार देता आला नाही. बरं ठीक आहे, पण एंगेजमेंटच्या दुसऱ्याच दिवशी जाईन मी. Okay done. तिने आनंदाने त्याला मिठी मारली. मग अनय विराज देविकाचा निरोप घेऊन तिथून निघून गेला आणि कारमध्ये बसला. कारच्या दरवाजाची काच थोडीशी खाली करून तो देविकालाच बघत होता. त्याने डोळ्यावरचा गॉगल काढून त्याच्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा अनय देविकाचा कोण होता ते पण आपण पुढील भागात पाहूया.